व्हिडिओच्या थंबनेलवरून तुमच्या लक्षात आले असेलच की आज आपण चाललो आहोत पुण्यातील चतुःशृंगी देवीच्या दर्शनाला. नमस्कार, मी गौरव कुलकर्णी तुमचे स्वागत करतो nivanife या यूट्यूब चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण जर इथे दर्शनाला येताना स्वतःची गाडी आणणार असाल तर पार्किंगची व्यवस्था गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ग्राउंडवर केलेली आहे. पार्किंगच्या जागेपासून मंदिरापर्यंत आपल्याला साधारणतः 5 मिनिटं चालायला लागते. नवरात्रामध्ये या मंदिरात लोकांची तुडुंब अशी गर्दी असते, पण आज मी सकाळी लवकर दर्शनाला आल्यामुळे अजून तरी एवढी गर्दी दिसत नाहीये. वर गेल्यावर बघूया केवढी लाईन असते. मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आयदर तुम्ही नेहमीच्या लाईनमध्ये उभे राहून दर्शनासाठी वेटिंग करू शकता किंवा आपल्याला जर थांबायचे नसेल तर मंदिराने पासची व्यवस्था केलेली आहे. प्रति व्यक्ती 150 रुपये भरून आपण हा पास घेऊन दर्शनाला डायरेक्ट जाऊ शकता. ही समोरची जी मधली लाईन आहे ती डायरेक्ट पास धारकांसाठी आहे. दोन्ही बाजूला ज्या लाईन्स दिसत आहेत त्या विदाऊट पास धारकांच्या आहेत. मंदिरामध्ये थोडेफार बदल केले असून मंदिराचा जीर्णोद्धार नुकताच झाला आहे. पायऱ्या चढत चढत जाताना आपण या मंदिराबद्दलची आख्यायिका जाणून घेऊया. कोणे एकेकाळी दुर्लभ शेठ पितांबरदास महाजन नावाचे संपन्न आणि श्रीमंत व्यापारी होते. ते सप्तशृंगी मातेचे निस्सीम असे भक्त होते. ते वणी येथील सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला नेहमीच जात असत, पण त्यांचे जसे जसे वय वाढू लागले तसे त्यांना प्रवास झेपेना. त्याचे त्यांना अतीव दुःख झाले आणि त्यांना अश्रू अनावर झाले. त्यांनी सप्तशृंगी मातेकडे प्रार्थना केली.
माता त्यांच्या स्वप्नात आली आणि तिने सांगितले, तुला माझ्या दर्शनासाठी येता येत नसले म्हणून काय झाले, मी तुझ्या इथे येते आणि तिथेच राहते. तिने सांगितले की पुण्यातील वायव्येस एक डोंगर आहे, तिथे खोदकाम कर, तिथे तुला एक मूर्ती मिळेल. दुर्लभ शेठनी स्वप्नात दिलेल्या दृष्टांताप्रमाणे पुण्याच्या वायव्येस येऊन तो डोंगर शोधला आणि खोदकाम केले असता त्यांना देवीची स्वयंभू अशी मूर्ती सापडली. नंतर त्यांनी त्या जागेवरच मोठे असे या देवीचे मंदिर बांधले. या देवीला chatushrungi devi असे म्हणतात, कारण या डोंगराला 4 शिखरे आहेत. ही देवी म्हणजे साक्षात वणीची सप्तशृंगी माताच आहे. तुम्ही येथे बघू शकता मंदिराचे रिनोव्हेशन कशा पद्धतीने करण्यात आलेले आहे. मघाशी सांगितल्याप्रमाणे chatushrungi माता ही स्वयंभू असून हे देवस्थान खूपच जागरूक आहे. ही देवी नवसाला पावणारी आहे. तसेच ज्यांना सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी वणीला जाणे शक्य नाहीये त्यांनी चतुःशृंगी मातेच्या मंदिराला अवश्य भेट द्यावी. आपल्या पुणेकरांसाठी सप्तशृंगी माता अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. तुम्ही दर्शन पास घेऊन आलात तर तुम्हाला साधारण 15 ते 20 मिनिटात दर्शन होते आणि हेच जर का तुम्ही पास न घेता नॉर्मल लाईनमधनं गेलात तर आपल्याला साधारण 3 ते 3.5 तास दर्शनासाठी लागू शकतात.
या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढेच. या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कॉमेंट्सच्याद्वारे नक्की कळवा. आपण लवकरच भेटूया नवरात्रातील देवीच्या दर्शनाच्या अजून एका व्हिडिओमध्ये.